मैत्रिणींनो, Swad swati cha मध्ये तुमचं शाळेत डब्यासाठी त्यांच्या आवडत्या भाज्या टाकून खमंग भरपूर पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे थालीपीठ दाखवत आहे.
मुलांना
व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात एक वाटी मोड आलेले मूग घातले. नंतर मिरची व 3-4 लसूणच्या पाकळ्या टाकून जाडसर असं वाटून घेतलं. नंतर एका बाउलमध्ये मी जे माप घेतली आहे त्या मापाने 2 वाटी असे गव्हाच्या पिठाचे कणिक टाकले. अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकले, यामुळे थालीपीठ खुसखुशीत होतात. नंतर जाडसर वाटून घेतलेले मोड आलेल्या मुंगाचे मिश्रण टाकले. एका छोट्या काकडीचा किस, कोथिंबीर व एक शिमला मिरची लांबसर बारीक काप करून टाकायची आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर कढीपत्ता मोठी पाने असल्यामुळे बारीक करून टाकलेले आहेत. चवीपुरतं मीठ, आवडीनुसार तिखट, हळद व भरपूर असे तीळ, कारण थालीपीठात तिळामुळे उत्तम अशी चव येते. नंतर एक चम्मच घेऊन त्याच्या साहाय्याने मिश्रण थोडे एकत्रित करून घ्यायचे. नंतर मिश्रणात थोडं थोडं पाणी टाकून हाताने मिश्रण मिक्स करायचं. मिश्रण खूप घट्ट नाही भिजवायचं, आपल्याला थालीपीठ टाकता येईल असे थोडे आसट भिजवायचे, कारण आपल्याला ते तव्यावर हाताने टाकायचे आहे. मिश्रणाला 5 मिनिट झाकून ठेवायचे. मिश्रण भिजवण्यासाठी आपल्याला 1.5 कप एवढं पाणी लागलेलं आहे. नंतर झाकण काढून हाताच्या साहाय्याने थोडं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. नंतर तव्याला थोडं तेल लावून पूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं. मिश्रणाचा थोडा गोळा घ्यायचा, कारण आपल्याला इथे छोटे छोटे थालीपीठ टाकायचे आहेत. मुलांना शाळेत नेण्यासाठी मोठे नाही तर छोटे छोटेच थालीपीठ आवडतात. अशा प्रकारे मिश्रणाचा पुन्हा एक गोळा घेऊन त्या तव्यावर दुसरं असं थालीपीठ टाकायचं, कारण छोटे छोटे थालीपीठ असल्यामुळे तिथे 2 होतात. नंतर तव्यावर झाकण ठेवून थालीपीठ 4 ते 5 मिनिट शिजू द्यायचं. झाकण काढून थालीपीठाला फिरवून घ्यायचं. याच्यात मोड आलेले मूग, काकडी, शिमला मिर्च असल्यामुळे हे थालीपीठ खूप चविष्ट आणि खुसखुशीत होतात. असा चविष्ट थालीपीठ असल्यामुळे मुलांना शाळेत डब्बा खाण्याचा सुद्धा आनंद येतो. चमच्याने थोडे प्रेस करून थालीपीठ उलटून पुलटून खरपूस असे भाजून घ्यायचे.
जेवढं तुम्ही थालीपीठाला खरपूस असं भाजाल तेवढी याची चव ही चांगली येते. अशा प्रकारे तयार थालीपीठाला प्लेटामध्ये काढून घ्यायचं. दोनही असे थालीपीठ प्लेटामध्ये काढून थंड झाल्यावर मुलांना डब्यात देण्यासाठी तयार होते. हे भरपूर पौष्टिक असे थालीपीठ तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब.